हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना.
चाललंय काम.
दाजी दाजीच चाललं काम, दाजीची केली भाजी, आंबाड्याची भाजी. आज दाजीने आहे ना हो का काय काम हातात घेतलंय, खडी वाळू टाकायचं. भावा बहिणींनो ती काय झालंय, आज दाजीच्या कामाला पडली सुट्टी. आणि हिथं म्हणजे कसं असतं, एक दिवस काम दोन दिवस बंद. त्याच्यामुळं हो का दाजी काल गेलं तुमचं कामाला, आज बसलं घरी. त्याच्यामुळं तुमच्या दाजींना दिलंय मी काम, बसवून काय ठेवायचं नव्हतं मला, म्हणून म्हणलं हाय घरी तवर घ्या ही काम करून. आपलं शेडचं व शेडचं आता काय झालंय, मला जरा चुलीवरच्या भाकरी फिकरी खाऊ वाटते त्या काय टायमाला, आणि बाहेर चुलच पेटवता येईना ना एवढ्या ह्याच्यात, काय सांगावं. बळ दाजीला लावलंय करायला. नाही नाही दाजी करतच होत, त्यात काय वाद नाही, बळच मी सांगायची गरज नाही, कारण की दाजी टरकत्यात जरा मला. टरकताना व होय टरकताना तुम्ही मला, टरकताना तुम्ही मला
आओ नाही नाही मी बरंच सांगितलंय तुम्हाला,
म्हणजे तुम्ही भेट नाही वय मला,
येतोय ना पण
मग टरकल्याशिवाय गमेला घेऊन पळाला का?
मग काय
ठीक आहे
तुम्हाला वाटतंय का दाजीला झोपून ठेवीन बायको म्हणून? होय हा वाटतंय का की तुम्हाला दा दाजीला
हा हो पाळणाच टाकाय. ती काय झोळीच बांधायची होती, पण म्हणलं काम झाल्यावर ना बांधावा झोळी.
तुम्हाला वाटतंय का दाजीला बायको झोपून असे बघ आय तर बाखर देईन म्हणून? होय तुम्ही आज घरी म्हणलं तर म्हणलं तुम्ही पोटा पाण्याची काहीतरी हाजरी पाडा ना तुम्ही.
हा भाकर खाल्लेलं काम नको होय.
दम लागा काय वाळू काय थोडी टाकली, मरणाची वाळू टाकली, चार गोण्याची वाळू टाकली वाळू टाकली आणि त्याच्यावर आता खडी टाकायचं काम चालू आहे.
हे काय हे काय हम्म.
तर कसं आहे भावानं बहीण, चला म्हणलं आज पडली सुट्टी, सुट सुट्टी पडली म्हणलं तर मग आता आपण दिवसभर बसून काय करणार आहे हा? म्हणून मग आपलं ही माल टाकून होईन ना येऊ. मी म्हणतो आज नका का व्हायना पिशीची, जेवढा पिशीला आपल्या आतमध्ये माल लागतोय
त्याला काय मटेरियल जर सगळं रेडी असलं तर काय त्याला नुसती पाईप नेऊन माल कालवायचा आणि अर्ध्या रातचं होतंय ते.
मग पिशीची आपल्याला कवा बी करता येईन, पण माल टाकायला टाइम लागतो ना.
मग मग आणि त्यात मी काय, आणि त्यात बायको तर काय काम करीत नाही,
मग आज आहे घरी तर म्हणलं त्याच्यात बायको कसं आहे काय काम करीत नाही.
नुसती बघत बसती नवरा कसा काम करतोय ती.
हा आता कसं आहे तुझी मजा आहे, तुझ्याकडं डोकं आहे, तसं दाजीकडं डोकं नाही.
बघा बघा कसं काय करायचं.
होय भावा ना बहीण, तर तर मला भाऊ बहीण म्हणतात मग तुम्ही मजा करायची, डोकं वापरायचं जरा. हा तुम्हाला काय आम्ही मजा करायला नको म्हणलं काय?
ती तिजोरीत ठेवलंय, ती तिजोरीत ठेवलंय, त्याचा पुढच्या जन्मी वापर करायचा आहे.
तर तुमचं बरोबर आहे. आता काय आपल्याला काय जरा डोक्याचा वापर केला तर मजा बी करता येते, आईस करता येते, आहे का नाही?
हम्म हम्म.
स्वतःच्या जीवावर. तसं दाजीला ती नको, दाजी झाला आळशी, डोकं चालवायला नको म्हणतोय.
नाही आळशी आहे, आळशी नाही दाजी, डोक्यानं आळशी आहे आणि का हातापायानं नाही आळशी.
असं कसं म्हणता येईन? जर डोकं आळशी असती तर मग झोपून राहिलो असतो, शरीर कसं चाललं असतं राव? हा
अहो, ती मेंदूतली आळी आहे तुमची आळशी.
असं कसं
ती कसं आहे जास्त लोडच घेत नाही.
अशा कामाला लोड घेतोय का?
हा तिला आहे ना, तिला वजी उचलू वाटते तुमच्या आळीला.
मेहनतीच्या कामाला लोड घेतोय ना. हा तसं बी दिसतंय बाबा, शरीराला जास्त त्रास झाला पाहिजे, आहे का नाही?
हा काय नाही काहीतरी असल मागच्या जन्मी असंच कुठंतरी खाल्लं असल शायनिंग मध्ये आहेत बसून.
आहेत बस शायनिंग मध्ये म्हणा
आणि आता तरी काय लय वजी उचलता काय? वर्षात ना एकदा वजी उचलता आणि काय लावलं सांगायला? बसा गप, उगाच डोकं लागलं खायला. हे वजी उचलाय खाल्ले काय काय म्हणलं, बसून खाल्लं असेल हा मागच्या जन्मी. आणि ह्या जन्मात काय लय उड्या मारून खाताय का काय?
तेवढं काम आहेच ना होय.
हा सहा महिन्यात ना एकदा,
हा सहा महिन्यातून या, आता ही सहा महिन्यातून झालं का एकदा?
मग सहा महिन्यात एकदा आहे की.
हा ही ही रॅम्प बनवला सहा महिन्यातून झालं का एकदा?
ही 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 होती की, ही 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 होती की अशी घोटायला.
ती तिकडे बनवलं ती काय सहा महिन्यातून झालं का? हा ही बिथाड केली काय सहा महिन्यातून झालं का?
हा ती बी दिला ना पाया वर्ण करून, तवा पुढचं वरची रचना केली.
आणि ही याच्या आतमध्ये मुरुम टाकला, ह्यो काय सहा महिन्याने झाला का?
हा ती एक म्हणा तुम्ही टाकला, पण ही रचना डोक्याने तर कुणाला करून द्यावी लागती.
हा अरे ही झाडं जुड लावली, ह्याची आळी बनवली, हे मुरुम पांगिवला, मुरुम चोपून घेतला, मुरुम सगळं व्यवस्थित केलं.
जेसीबी लावलं होतं, जेसीबी पाण्यावानी पैसा वाचलाय ना का सायनिंग हाणू
गेलता ना जेसीबी आचाक वाचाक करून, तुम्हाला कायला सांगतेस नेमकं?
वाचा करून
जेसीबी पाण्यावानी वाचला पैसा.
मग फुकट आहे का?
हा दिला आचाक वाचाक करून आणि गेला निघून, घेतलं पैसे.
आणि झाड झाड नर्सरीत आणून लावले ती मिया, खड्ड खंदून दिल्यात फक्त तुम्ही. झाड लावली मिया,
पाणी कोण घालतंय?
रोज मीच घालती, पायप निसता धरायचा आणि बटन दाबायचं आणि घालायचं.
अरे आता पाणी तू घालती, पण मेन मेन ज्या वेळेस काय हापशावर जाते काय नळाला पाणी?
आणि उन्हाळ्यात उन्हाळ्यात बी मीच घालती, सांगायचंच नाही. हा हापशावनं दो काय ह्या वर्षी किती दोन ते चार वेळा पाणी आणलं असेल हापशावनं, काय सांगायला लागला?
महिनाभर पाणी वाहत होतो, महिनाभर लागली मला सांगायला.
महिनाभर पाणी मोठं डोक्या वाहिलं, टकाल पडलं तुमचं. बघ कुठं टकलं पडलं, बघ कुठं टकलं पडलं, बघ कुठं टकलं पडलं.
अरे पण गाडीचा झाला ना गोठाळा, ते आठ हजार रुपये खर्च झाला ना. अरे त्या गाडीचा गोठाळा झाला ना, आठ हजार रुपये खर्च सांगितला त्यांनी मला.
आणि मग आणि नेलं ना मेच काय म्हणतात, बाळी केलेली माझी मोडून टाकली ना आणि गाडीला नीट करून आणली.
हा
आणि हेच राहिलेलं पैसे कोण दिलं हेच?
कशाचं पैसे दिलं होतं मी?
काय बाबा इमानदारीची दुनिया नाही भाऊ. काय
कानात बाळी केली होती नवऱ्याला हौसने भावा बहिणींनो.
हजार रुपया दिल ना तो ह्याच्या हजार रुपया.
गा बसा, कानात हौसने बाळी केली.
हा बाकीचं चार हजार रुपये कोण दिलं? दाजीन दिलं.
आणि हो का तुम्हाला दाखवती, भांडणं झाली होती माग, गेली नव्हती वय मी रुसून तिकडं माहेरात. हो का बाळी मोडून चांदीची अं, काडी घाल घालून ठेवली या बाळानी कानात. म्हणजे बाळाला खर्चायला पैसा नव्हतं, बायकोच त्यांचं महिनाभर इडीव नव्हतं. ध्यानात आहे का तुमच्या? महिनाभर इडीव नव्हतं, त्या प्लेट मध्ये खर्चायला नाणं पाहिजे ना. नाणं
अरे हेच चार हजार रुपये कोणी दिलं?
कसलं चार हजार?
हे राहिलेलं त्या शेड बनवायला शेड बनवायला दिलं होतं उगत त्याला.
कशाचं चार हजार? बंद होता किती दिवस झालं काम
आणि मग त्याच प त्याचं त्याला पैसे कोणी दिलं? तो हजार रुपये दिले आणि बाकीचं कोणी पैसे द्यायचं?
बंद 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 ठेवलं होतं मी बऱ्याच दिवस बंद.
बंद ठेवलं होतं. अहो भावानं बहिण चालू केलं काम हे, त्याला सगळं काम करून घेऊन बाकीचे पैसे दिले त्याला. त्या बाळी मुरडी कानातली, पण ते काय वायपट पैसे नाही घातलं दाजीनी, वायपट पैसे नाही घातलं दाजीनी.
हज्जा मजा केली, हज्जा मज्जा.
हेच पैसे दिलं त्या गाडीला अडीच हजार रुपये घातलं माहिती का मागं सर्व्हिसिंगला.
आता आता बाळी बी भेटल आणि सगळंच घेईन, सगळंच घेऊन देणार आता.
काय नको आम्हाला त्या सोन्या लाण्यात नाही आपल्याला इंटरेस्ट नाही ते.
हा
आहे असं बरं आहे आपलं, कशाला ते सोनं लाणं
आणि मग तवाच कशाला घेतली होती? तवाच नव्हती ना टोचून घ्यायची माझ्या कुंड.
केली ते आता काय आहे केली आणि करीन बी मी, पण माझ्या याच्यावर करीन हिमती हो. दोन कानात बाळ्या करीन दोन.
हो हो ती मग पुढचा जन्म घ्यावा लागल, तवा टोचवल कोणतरी येऊन दोन्ही कानात, एखादी मावळण फिवळण.
हा दोन काय त्यात काय ताव एवढं विषय उचल घेऊन करीन मी. तू काय सांगतो मग?
साल धरून शान उचलायचं, साल धरून काय करायना.
हा लोन करीन मी आणि लोन करून घेईन मी. त्यात काय सांगते तुम्हाला?
आणि लोन करीन आणि पळून जाईन म्हणा कुठं तरी हप्ता भरायचा.
फायनान्स करीन फायनान्स. आता सर फायनान्सवर बी लोन मिळतंय भावानं बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला. हा मग
बघा डोकं लिटी हाय का कोणापाशी असं डोकं?
त्याला काय डोक्याला त्याला मग नाही सो एवढं पैसा आपल्याकडे तर फायनान्स करीन, लोन घेईन, उचलीन, दोन कानात दोन बाळ्या घालीन. काय सांगायचं तुम्हाला?
झुब फुलं का घाली ना बाळे कशाला घालता? झुब घे की मोठाल एवढाल गोड दिसते तर झुब मस्त घालते ती.
हा
लोक नाक टोचत्यात इथं, भवया टोचते ती, दाढी टोचते ती, काय बी टोचते ती, फटाळी टोचते ती, हिथं टोचत्यात हिथं टोचत्यात,
काय म्हणत बाळीच मळली पार दाखवते कानात.
भवये टोचत्यात. आणि मग मग काय कौतिक अजूनपर्यंत सांगितलं नव्हतं, मग झाकूनच ठेवलं होतं.
कौतिकचं काय सांगते मला? सांगितलं नाही बाबा बहिणीला रोज दिसतोय कान, काय माझा बघत नाही काय रोज कान?
हा मस्त बघतात, पण एवढं बारीक नसल बघितलं कोणी म्हणून मी बारीक दावले.
हा अरे भली दांडगी मा कानात बाळी होती ती आता दिसत नाही म्हणा तरी एखाद तरी मला विचारलं असतंच ना.
नाही ना, त्यांनी नाही ना बघितलं एवढं बारीक. तुम्हीच नव्हता महिनाभर बघताल बारीक, तुम्हीच महिनाभर गायब होता ना, तर काय बघताल तुम्हाला बारीक?
<laughs>
आणि अचानक कशाला कोणी एवढं लक्ष देत?
गाडीला पैसे घातलं माग सर्व्हिसिंगला दोन अडीच हजार रुपये ह्याचे राहिलेले पैसे दिले.
अहो काय कौतिक सांगताय, जा खडी आणा टाका.
अहो दाजीने, आणि मग तुम्ही सांगा, विचार करा भावानं म्हणून दाजीने असं किती पैसे करायला बसते त्यातलं? हा हा, काही आपलं
हम्म हो बायको आहे म्हण मजा आहे, नाही तर बचाल हात हलवत आणि कुत्री बोलवत. काय कौतिक बघता माझ्याकडे.
जणू काय आम्हाला माहितीच नाही कष्टाची. बरं तूच लय कष्टावारी कष्ट करणारी.
आता तुमच्या कष्टावर तर अजून आम्हाला तर कुठल्या गोष्टी घेतल्या बी नाही ते.
आणि कावा बघावा तवा तेच विषय. हा मला कुठलं काय घेतलंच नाही, काहीच घेतलं नाही.
आणि मग काहीच घेतलं नाही तर आम्हाला तुमच्या कष्टाचं नवल वाटायसारखं काहीच नाही ना.
सोळा सतरा वर्षात दाजीने परपंचात एवढं पैसे पाणी घातलं, काय कुठे गेलं आम्ही कष्टाचं काय.
अहो पण तुमच्या कष्टाचं नाहीच आम्हाला काय तर आम्हाला नवल वाटायसारखं काय वाटतच नाही ना.
हिथं खात होता ना, हिथं खात होता की
हा मस्त केलं बाय कष्ट, नका सांगू ही तर खात होत ही तर खात होत ना. दोघाचा परपंच दोघाचा परपंच म्हण लुटली की मला.
मग काय
हा हा
काय लुटायला काय आम्ही डाग डागिनं घालून हिंडतं का काय इकडे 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 इकडं काय मोडून गेलो का काय दाजीराव?
हा
हा काय अर्थ आहे राव त्याला?
बघितलं का, हाज्या मजा करायलाच लागत होत पैसे.
चिरगुट ही चिरगुट आणि धर तू ही चिरगुट, माझा मी असा उघडा हिंडन
पडली ना आता फार कुजून कुजून पडली ना.
पडली ना. काय आम्हाला लागली सांगायला, कुजून पडली ना,
आणि आता धर तुझी चिरगुट, बघू की आता घेतच नाही, बघू काय घालतो चिरगुट.
येतच नाही चिरगुट.
म्हणून तर प्रचाराचा साजरा कोणाचा
काय त्या चिरगुट कोणचा? अहो किती बी माणूस गरीब असून देव ते बिगर चिरगुटाशिवाय आहे का?
कळेल की आता,
फटका तोटका का व्हायना पण त्याच्या अंगावर आहे ना.
कळल कळल आता सगळं कळल, चिरगुट बी सगळं बी सगळं कळल
हा येड येड म्हणलं, येडा माणूस म्हणलं तर त्याच्या अंगावर चिरगुट आहे. मी तर कायला का माझ्या अंगात तर ताकद आहे हे मी म्हणतो, बळ आहे मी म्हणतो.
कळल कळल. होय
का बाय चार दिवस कामाला गेलो तर माझ्या म्हणजे एखादा ड्रेस शिवीन, काय म्हणायचंय?
हो दिसल दिसल सगळं
काय तो चिरगुटाचाच घेऊन बसती मला सांगते तीनदा चिरगुट चिरगुट चिरगुट.
सगळं दिसल सगळं दिसल. होय बा बहिणी कुठं नादाला लागता,
माझा लागतं आला पाऊस बुसकाट.
येऊ पर
अहो आतापर्यंत खडी टाकली असती काय मोकारात बसलो ना घेऊन त्यानेच खडी टाकून झाल्याची
मग उठा की मग, तुम्हाला काय मी तुम्हाला बसावं लाग काय? उठा की काना काना काम करत बोलायचं असतं.
काम करत बोलत असते. आज आलं तर माझ्या डोक्यात म्हणलं आपलं झोपून राहायचं, आराम करायचा.
लय आराम, लय दमला वर्षभर काम करून, लय वर्षभर झालं कामाला गेलेलं, त्याच्यामुळे लय दमला होता, रात्र दिवस काम करू करू तेव्हा आराम करायचा होता.
पण हे माणूस बसून देत वय मला तेव्हा बसून देत वय घरी हाय तर मग करा की काम, टाका की खडीन, टाका की वाळून. बर टाकतो म्हणलं होय, त्याला काय आहे का नाही. कवर माझा फायदा घेशीन, जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत. जे दिवशी मी असा काठे येईन तो काय करशील?
मलाच कुठं काय करायचं काठीवाल्या मला
<laughs> काय करशील?
कवर फायदा घेशील होय बाबा ना बहिण खरं.
अहो पण मलाच काय करायचंय काठीवाली, आव मला जगायची परापत पडल तर मी काय करणार आहे?
<laughs> एका जाग्यावर बसल्यानंतर मग काय करणार आहे नेमकं तू?
म्हणून हात पाय चालत्या तवरच मी बी करून घेणार सगळं. परत मला तरी कुठं काय करायचंय. सुरुवातीचे पन्नास वर्ष कष्ट कराल तर शेवटचे पन्नास वर्ष बसून खाल. आणि सुरुवातीचे पन्नास वर्ष नाही, सुरुवातीचे पन्नास वर्ष राजाचं जीवन जगाल तर राहिलेले पन्नास वर्ष गाढवाचं जीवन जगावं लागल. आणि सुरुवातीचे पन्नास वर्ष गाढवावानी काम कष्ट कराल तर राहिलेले पन्नास वर्ष राजाची जिंदगी जगाल. तर मी आहे ना सुरुवातीचे पन्नास
तर मला जाऊ दे, थांब थांब. आता किती वर्ष झालं मी गाढवानी काम करतोय रे? आता ती ह्या दोन वर्षात दी सोडून, पण किती वर्ष झालं गाढवानी काम करतोय मी?
तीन वर्ष झालं हमालीचं काम तीन चार वर्ष केलं तेवढंच.
हा नाही नाही, लग्नाला किती वर्ष झालं?
सोळा सतरा वर्ष झालं.
हा मग काय मी पहिल्यापासून तुझ्या जीवच बसून खात होतो का? सोळा सतरा वर्ष.
आम्हाला काय माहिती आता, तुमच्या आई बापाला माहिती, आम्हाला काय माहिती करणीचा हिरा.
आई बापाला नाही परपंच मी काय दुसऱ्या बरोबर केला का? तुला माहित नाही ना, आम्हाला काही माहित नाही.
आम्हाला काय माहिती तुम्ही काय करत होता लग्नाच्या आधी काय नाही, असंच होता काय मग अहो अठरा वीस वर्ष झाली असतील.
लग्नाच्या आधी नाही जाऊ दे, ती लग्नाच्या आधी पडून तिकडे. लग्नाला किती वर्ष झाली? हा मग वीस वर्षात तुझ्याबरोबर परपंच करतोय, मग वीस वर्ष तुझ्या जीवा बसून खाल्लं का?
पण आम्हाला माहितीच नाही ना तुम्ही कुणा
माहित नाही कोणाबरोबर परपंच करत होतो मी?
काय माणूस आहे.
काय आहे तर दोन वर्षाच सांगते मला नुसते, दोन वर्ष बसूनच, दोन वर्ष बसूनच, बाकीचे अठरा वर्ष काय मग केलं म्हणा दाजीने?
अहो पण मला काय म्हणत बर, बाकीच्या अठरा वर्षात काय आम्ही आम्ही हलवण वसच हलवण वसच काढल्यात ना आम्ही.
ए चाल मी चाललो मातीत गेलो तिकडे, मी माझं मी चाललो एवढं एवढं मी चाललो आपलं बा राखून घेतो मी.
हा काय अठरा वर्षाचं सांगता, खायास माग अनास माग, कवा अंगाला गा कपडा नाही का हातात बांगडी नाही, काय अठरा वर्षाचं सांगायला लागला. अठरा वर्षाच भूषण देते या. तसं तर मी लेकरू काय म्हणतात अं, स्वतःच्या पाया उभा राहिली म्हण तरी बरं झालं, नाही तर उपाशी मारलं असतं आणि मरतच होती उपाशी. काय लागला हो सांगाय तीन तेरा नऊ बारा करणीचं कवताल. काम केलं पण लोकाचा फायदा केला. ब- जिकडं जाईल ना कामाला त्या मालकाचंच भलं करत बसायचा गडी. आणि काय लागलं सांगाय माझं काय भलं केलं?
ए का बस ही काय म्हणे माझ्या येणार नाही राहायची, किती टाकली काय झाली, उगाच जास्त व्हायचा माल नाही व्हायचा.
अं, नाही तीच म्हणलं, जिथं कामाला जाईल त्याचाच व्हायचा माणूस.
होय
आणि काय लागला
चला जाऊ द्या भावानं बहिण, करतो आपलं काम. काय आहे करतो आपलं काम, जाऊ द्या.
बायका पोरांचा तर विचार बी नव्हता करत गडी. हा, जा जा नका काढायला लावू मला, जा पळा.